सविस्तर बातमी पाहूयात. आज आषाढी वारीनिमित्त संतश्रेष्ठ योगीराज ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज प्रस्थान होणार आहे आणि या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी राज्यभरातील लाखो वारकरी भाविक हे आळंदीमध्ये दाखल झालेत. पहाटे साडेचार वाजता श्रींच्या समाधीला अभिषेक घातल्यानंतर आता भक्तगण माऊलींच्या समाधीचं दर्शन घेत आहेत. या सोहळ्यानिमित्त केल्या जाणाऱ्या कीर्तनाची सुरुवात नऊ वाजता होईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा समाधीच्या दर्शनासाठी भक्तांना वेळ दिला जाईल. तर संध्याकाळी पाच वाजता गुरुवारचा पालखी सोहळा पार पडेल आणि त्यानंतर रात्री आठ वाजता माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल. त्याआधी आळंदीतून दुथडी भरून वाहणाऱ्या इंद्रायणीच्या घाटावर भक्तांची मांदियाळी जमलेली आहे. तर मंदिराला फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. माऊलींची पालखी आज प्रस्थान ठेवणार आहे. आज आषाढी वारीनिमित्त संतश्रेष्ठ योगीराज ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा प्रस्थान होणार आहे. या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी राज्यभरातील लाखो वारकरी हे आळंदीमध्ये दाखल झालेले आहेत.